आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
तालुका अध्यक्षाचं करायचं काय? या तालुका अध्यक्षाचं करायचं काय? या अजितदादा गटाला मॅनेज असणारा तालुका अध्यक्षाचा, या अजितदादा गटाला आज राष्ट्रवादीची संवाद बैठक इथं वरती चालू आहे आणि आज माझ्यासारखा प्रामाणिक कार्यकर्ता ह्या बैठकीला ह्या तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्षाला जाब विचारण्यासाठी आला असता आमच्यासारख्या मागासवर्गीय कुटुंबातल्या पोरांना दमदाटी करून अडवण्याला इथं पहिला प्रयत्न केला, त्याबद्दल मी या तालुका अध्यक्षाचा जाहीर निषेध करतो. आज हा तालुका अध्यक्षाच्या तक्रारी स्वतः मी घेऊन पवार साहेबापर्यंत गेलो. साहेबांनी देखील यांना फोन करून सांगितलं, या कार्यकर्ते प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत. ज्या वेळेस या मोहोळ तालुक्यातली सर्व नेते मंडळी, या तालुक्यातली सर्व नेते मंडळी पवार साहेबांना सोडून गेल्यानंतर या तालुक्यातला खरी पवार साहेबांची राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर आमच्यासारख्या मागासवर्गीय पोरांनी केलेलं आहे. आज ह्या तालुक्यात शरद पवारचं पूर्ण पवार साहेबांचं वातावरण आहे आणि आज ही पूर्ण पवार साहेबांना वातावरण चांगलं असल्यामुळं केवळ पैसे हाणण्याच्या उद्देशानं ही तालुका अध्यक्ष पदावर, वशिलाबाजीच्या पदावर आणि त्यांचे नातलग असलेले उमेश पाटील ह्यांचा रिफरन्स दिला आणि
आम्ही एवढं मोठं नाही, पवार साहेबाला पूर्ण ज्ञात आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की या तालुक्यात आदरणीय ग्राउंड लेवलला काम करणारा, ज्याला प्रत्येक समाजाची इथल्या घटकाची नाळ असणारा असा तालुका अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांनी द्यावा, ही पवार साहेबाला मी या तुमच्या माध्यमातून विनंती करत आहे.
याबाबत जिल्हाध्यक्ष असतील, वरिष्ठ पातळीवर या संदर्भात आपण चर्चा कुठे केली?
आतापर्यंत आम्ही जिल्हाध्यक्षाला सातत्यानं 7-8 वेळा भेटलो, आमची खंत व्यक्त करून सांगितली. जिल्हाध्यक्षांनी या आदरणीय आमच्या मंगेश पांढरेला शब्द दिला होता की बाबा तुम्हाला कुठेतरी आम्ही विचारात घेऊन तुम्हाला शहराध्यक्षपद दिलं जाईल. तरी देखील मंगेश पांढरे धनगर समाजाचे असल्यामुळे त्यांना डावलण्याचं काम केलं. माझ्यासारखा मातंग समाजातला कुटुंबातला विद्यार्थी असलेला गोरगरीब आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेससाठी रक्त वाहिलेला विद्यार्थी आज मला तुमच्यापासून वंचित काय ठेवलं जातं, हा जाब विचारण्यासाठी आम्ही आलो. तर हे मस्त वाहन.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.